अक्षरशः हॉस्टेलच्या फरशा पुसायला लावल्या, संडास साफ करायला लावली, तिथले भांडे घासायला लावले आणि या चिमुरडीला अल्पवयीन आहे, एवढं काम करून थकवा आला म्हणून तिच्याकडून थोडं काम राहिलं असेल, ते पूर्ण का केलं नाही म्हणून त्या ठिकाणी त्या हॉस्टेलला असलेल्या जातीवादी केअरटेकरनी तिला ढकलून दिलं. तिचा हात फ्रॅक्चर झालाय. आई रडत रडत फोन करत होती की भाई हाताचा पूर्ण चुराडा झालाय. ही कोण निर्दयी बाई आहे, ही कोण निर्दयी महिला आहे? या जातीवादी केअरटेकरला काही तासात धुळेच्या एसपींनी अटक करावी. नौटंकी चालणार नाही. अनेक तासापासून पीडिताची आई, कार्यकर्ते पोलीस स्टेशनला आहेत. तपासाच्या नावाखाली तुम्ही गुन्हा घेत नाहीत. तिथली एपीआय महिला गुन्हा दाखल करून घेत नाही, पीआय गुन्हा दाखल करून घेत नाही, एसपी दखल घेत नाही. ही धुळ्यातली सर्वात मोठी घटना आहे. हे जिजामाता हॉस्टेल एका माजी आमदाराचं आहे म्हणून तुम्ही गप बसलात. कुणाचा दबाव आहे पोलिसांवरती? या माजी आमदाराचा दबाव आहे का? भाजपशी निगडीत असलेल्या या नेत्याचा दबाव आहे का? सगळे आरोपी झाले पाहिजेत. ही जी काही विकृत मानसिकतेची महिला आहे, जिने आमच्या दलित मुलीकडून फरशा साफ करून घेतल्या, संडास साफ करून घेतलं. अरे ग्रँट घेता तुम्ही दलितांच्या वसतिगृहाच्या नावाखाली, अनुसूचित जाती जमातीच्या वसतिगृहाच्या नावाखाली सरकारचे सामाजिक न्याय विभागाचे पैसे घेता. तुमच्याकडे सफाई कामगार नाही, तुमच्याकडे सेक्युरिटी नाही. हे जे टेंडर निघले ते कुठे आहेत? ते कुठे आहेत लोक? सीसीटीव्ही कॅमेरे नाहीत, याचा कंट्रोल, याचा वॉर रूम कुठंच नाही. सामाजिक न्याय मंत्र्यांनी दखल घेतली पाहिजे. कसे हाल चालू आहेत दलित लेकरांचे, आणि पुन्हा चौकशी करतो म्हणता. या विकृत महिलेची नातेवाईक पोलीस आहे, ती दबाव आणते म्हणून गुन्हा दाखल करत नाही. हा माजी आमदार दबाव आणतो म्हणून गुन्हा दाखल करत नाही. जर पीडित तुम्हाला जबाब देते तर तिच्या जबाबावरती गुन्हा दाखल होत नाही. गुन्हा दाखल करण्यासाठी संघर्ष. कदापि हे सहन केलं जाणार नाही. याद राखा, धुळेंच्या एसपींना आम्ही मागणी करतो, हे योग्य नाही. दलितांच्या लेकरांना अशा प्रकारे तडफडून मारलंय आणि त्याच्यावरती फरशा घासणं, हॉस्टेलचं संडास बाथरूम साफ करायला लावणं हे केअरटेकरची ड्युटी आहे. याला संस्था चालक सुद्धा जबाबदार आहे. सह आरोपी करा त्याला. ॲट्रॉसिटी ऍक्ट मध्ये अंतर्गत कारवाई करा, 307 अंतर्गत कारवाई करा, त्याच्यात पोक्सोचा गुन्हा दाखल करा. बाल अत्याचार आहे हा.
आमच्याकडे व्हिडिओ आलेत, तिथल्या मुली लेकरं म्हणतायत की आम्हाला प्रत्येकालाच ह्या हॉस्टेलमध्ये संडास घासावं लागतं. कशाचं ग्रँट घेताय, कशाचे पैसे घेता तुम्ही सामाजिक न्याय विभागाकडून? हॉस्टेल चालवता आणि लेकरांना साफसफाई करायला होता आणि त्या लेकराकडून काम झालं नाही म्हणून तिचा हात मोडला. आणि तुम्ही म्हणताय की कशाने मोडला हात, ढकलून दिलं का, पडली का पळाली? लाज वाटली पाहिजे पोलीस यंत्रणेला. एवढा तास होऊन तुम्ही गुन्हा दाखल करत नाही. कोण एपीआय महिला आहेत त्यांना पण आमचं आव्हान आहे, राज्यव्यापी मुद्दा झालाय, तात्काळ सगळी नौटंकी सोडून गुन्हा दाखल करून या विकृत मानसिकतेच्या महिलेला जेलमध्ये टाका. गृहमंत्र्यांनी दखल घ्यावी की हे राज्यात काय सुरू आहे, कशा प्रकारे छळ सुरू आहे दलितांचा. दलित बेटी, अहो गरिबांना पैसे नाहीत हो म्हणून हॉस्टेलमध्ये जातात, गरिबांना पैसे नाहीत म्हणून हॉस्टेलमध्ये जातात. कुणाला हवस नसती आई बापाला आपलं लेकरू त्या हॉस्टेलमध्ये पाठवायचं. कोण घेणार त्यांची सुरक्षेची जबाबदारी? शासन काय करतंय, सरकार काय करतंय? या राज्यातल्या हॉस्टेलमधले सीसीटीव्ही कुठे आहेत, याचे ऍक्ट कुठे आहेत, सुरक्षेचे ऍक्ट कुठे आहेत, सिक्युरिटी कुठे आहेत, कुठे आहे त्यांची सुरक्षा? एक केअरटेकर विकृत मानसिकतेची महिला जातीवादी, ती त्या दलित लेकरांकडून संडास साफ करून घेते. ही गृहमंत्र्यांनी दखल.